करमाळा येथे स्वर्गीय चंदुलाल परदेशी हलवाई यांच्या चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त विविध सामाजिक उपक्रम संपन्न. करमाळा शहरातील प्रतिष्ठित व्यापारी स्वर्गीय चंदुलाल किसनलाल परदेशी हलवाई यांच्या चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले. या सामाजिक उपक्रमांमध्ये पांडे गावालगत असलेल्या मातोश्री वृद्धाश्रम येथे स्वर्गीय चंदुलाल किसनलाल परदेशी हलवाई यांच्या प्रतिमेला उपस्थित सर्व प्रमुख मान्यवरांनी आदरांजली वाहिली. त्याचप्रमाणे या वृद्धाश्रमातील वृद्धांना कपडे वाटप करण्यात आले व अन्नदानही करण्यात आले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना वृद्धाश्रमाचे सर्वेसर्वा गोरे गुरुजी म्हणाले की, करमाळा शहरातील प्रतिष्ठित व्यापारी स्वर्गीय चंदुलाल किसनलाल परदेशी हलवाई यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त मातोश्री वृद्धाश्रम येथे राबविलेला उपक्रम खरोखरच स्तुत्य आहे. ज्या आईबापांनी आपल्या मुलांना लहानाचे मोठे केले, शिक्षण देऊन उच्च पदावर नेले व त्याच शिक्षणाच्या जोरावर आपली मुले नवनवीन शिखरे पादाक्रांत करत असताना या वृद्ध आईवडिलांची शिकलेल्या मुलांना लाज वाटते व त्यांना घराबाहेर काढले जाते. मग असे वृद्ध घराबाहेर पडल्यानंतर आपुलकीचा हात शोधत असतात. अशा वृद्धांना आपुलकीचा हात देण्यासाठी पांडे गावालगत मातोश्री वृद्धाश्रम आम्ही सुरू केले आहे आणि आज स्वर्गीय चंदुलाल किसनलाल परदेशी हलवाई यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या परिवाराने या ठिकाणी घेतलेला उपक्रम म्हणजे त्यांची मुले विवेक, समीर, धनराज यांच्यावर केलेल्या संस्काराची जाणीव करून देते. आज जिवंत माणसाला कोणी लवकर सहसा मायेचे दोन घास देण्यासाठी तयार होत नाही, परंतु स्वर्गीय चंदुलाल किसनलाल परदेशी हलवाई यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या परिवाराने घेतलेला उपक्रम इतरांसाठी नक्कीच प्रेरणा देणारा राहील, अशा प्रकारचे मनोगत गोरे गुरुजी यांनी व्यक्त केले. यानंतर करमाळा शहरातील श्रीराम प्रतिष्ठानच्या अन्नपूर्णा योजनेअंतर्गत सुरू असलेल्या उपक्रमात एक दिवसाचे अन्नदान देखील करण्यात आले. त्याचप्रमाणे शहरातील पांजरपोळा गोरक्षण संस्था व मोडनिंब येथील श्रीकृष्ण गोशाळा येथे देखील चारा वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी या संपूर्ण सामाजिक उपक्रमांसाठी सुधाकर लावंड, शिवसेना तालुकाध्यक्ष, ठाकरे पक्ष, उदयसिंह देशमुख, सामाजिक कार्यकर्ते, संजय सावंत, करमाळा नगरपरिषद माजी नगरसेवक, सुहास घोलप, प्रज्ञासेल जिल्हाध्यक्ष, शंभूराजे फरतडे, युवासेना तालुकाध्यक्ष, नागनाथ चिवटे, आमोद शेठ संचेती, गणेश चिवटे, भाजपा जिल्हा सरचिटणीस, रामा ढाणे, भाजपा करमाळा तालुका अध्यक्ष, पत्रकार सिद्धार्थ वाघमारे, राजू पठाण, प्रवीण कांबळे, करण आलाट, सद्दाम पिंजारी, कल्पेश राक्षे, गणेश परदेसी, हनुमंत रंदवे आदी जण उपस्थित होते.
आज या ठिकाणी.
मातोश्री वृद्धाश्रमामध्ये चंदुलाल परदेशी हलवाई यांचं चौथं पुण्यस्मरण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यांनी आश्रमातील 9 वयोवृद्धांना स्नेहभोजनाचा त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्यांना मातोश्री वृद्धाश्रमाच्या वतीनं मी लाख लाख शुभेच्छा देतो. या तालुक्यामध्ये हे वृद्धाश्रम चालू करून 1 वर्ष झालं आणि या वर्षामध्ये एक वेगळी संकल्पना घेऊन सेवानिवृत्तीनंतर आपलं एक परमार्थ करायचा म्हणजे नेमकं काय करायचं हा उद्देश मनामध्ये ठेवून आपलं कुटुंब सगळं व्यवस्थित आहे आणि नोकरी व्यवस्थित गेली. आता नोकरीतनं रिटायर आणि प्रपंचातनं बी रिटायर व्हायचं आणि परमार्थ करायचा, तर असं देवदेव करीत फिराय न फिरता आपल्याबरोबर 20 माणसं निराधार ज्याला या जगात कुणी नाही अशी माणसं घेऊन आपण आयुष्याची वाटचाल करायची. या हेतून हा वृद्धाश्रम चालू केला आणि त्याला लोकांनी इतका भरभरून प्रतिसाद दिला. अशा चांगल्या पद्धतीनं इथं त्यांचं सेवा केली जाते, आम्हालाही समाधान मिळतं आणि कुणाला तरी आपण आधार देतोय. या हेतून हा आश्रम चालू केला आणि याला तालुक्यातले आपल्या शहरातले भरपूर लोक चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देतात, याचाही मला आनंद होतो आणि या कामामध्ये मला ऊर्जा मिळते. आज या ठिकाणी आपल्या परदेशी काकाचा चौथंच पुण्यस्मरण साजरं केलं आणि तुम्ही सगळेजण या ठिकाणी त्या निमित्तानं का होईना उपस्थित राहिला तर तुम्हा सर्वांचं मनापासून आभार मानतो.
चौथ्या पुण्यस्मरण दिनानिमित्त करमाळा तालुका युवासेना व शिवसेनेच्या वतीनं प्रथमतः श्रद्धांजली अर्पण करतो आणि आज परदेशी परिवारानं एक सामाजिक बांधिलकी म्हणून सर्व निराधार वृद्ध महिलांना साडी वाटप आणि अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल परदेशी कुटुंबाचे मी मनापासून आभार मानतो. आणि यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे नेते आदरणीय सुधाकर काका लावण, आमचे युवा नेते देशमुख साहेब, आमचे पत्रकार साहेब शिवाजी घोलप, त्याचबरोबर आमचे पत्रकार सिद्धार्थजी वाघमारे, देशमुख साहेबांचे सर्व सहकारी, आमचे उपशहर प्रमुख अल्पेश राक्षे, या सर्वजण या ठिकाणी या परदेशी कुटुंबाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचंही आभार मानतो. आणि यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते या निराधार महिलांना साडी वाटप आणि अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला.